ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सकल मराठा समाजाच्या वतीनं वीर मराठ्यांना वाहिली श्रद्धांजली. सकल मराठा समाजाच्या वतीनं बहादूरवाडी व ईश्वरपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे महाराष्ट्रामध्ये मराठा क्रांती चळवळ व आरक्षण संदर्भात सुमारे वीस लोकांनी आतापर्यंत प्राणत्याग केलेला आहे. समस्त ईश्वरपूर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच मराठा आरक्षण ओबीसीतून पन्नास टक्के देण्याची मागणी केली.
यावेळी शिवाजी पाटील, दिलीप घाटगे, विष्णू शेवडे, दिनकर खोत, दीपक पाटील, गणेश पाटील, महादेव खोत, मानसिंग दळवी व समस्त मराठा समाज बहादूरवाडी व शिवपुत्र संघटनेचे स्वप्नजित पाटील यांनी संबोधन केले. यावेळी प्रमोद जाधव, राजेंद्र जाधव, प्रशांत जाधव, संजय पाटील, प्रीतम काळे, अतुल काळे, सर्व रिक्षा मित्रमंडळ व यल्लम्मा चौक मित्रमंडळ ईश्वरपूर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या सर्वांना माहिती आहे, सकल मराठा समाजाच्या वतीने आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता जे आंदोलन सुरू आहेत किंवा जे मोर्चे सुरू आहेत, याचं औचित्य असं आहे की जी पन्नास टक्केची आरक्षणाची मागणी आपण केलेली आहे ओबीसी गट गटातून, हे आपलं आरक्षण मिळावं. तसेच आतापर्यंत ज्या एकोणीस लोकांनी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामधले तरुण असतील, वयस्कर लोक असतील, ज्या लोकांनी बाबा प्राणत्याग केला, आत्महत्या केली, याची सरकारने यासाठी चौकशी करावी असं आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने सांगू इच्छितो. या प्राणत्यागाची सरकारने विचार करून जी आमची मागणी आहे मराठा समाजाची, ती आम्हाला मिळवून द्यावी, ही मी विनंती करतो विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. कोण म्हणते घेत नाही, कोण म्हणते घेत नाही, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.